अल्पवयीन मुलीवर बलात्कार आणि नंतर तिच्या आत्महत्या घटनेविषयाबाबत उपसभापती नीलम गोऱ्हे यांचे नाशिक पोलीस महानिरीक्षकांना निर्देश. संगमनेर परिसरामध्ये एका शालेय विद्यार्थिनीवरती भीषण अशी अत्याचाराची घटना 29 फेब्रुवारीला घडली होती. त्यानंतर आपल्याला समाज खूप त्रास देईल या भीतीने तिने आत्महत्या केली, परंतु काल त्या घटनेला वाचा फुटली आणि तिच्यावर बलात्कार करून त्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचे साक्षीदार असणारे गुन्हेगारांचे व्यक्ती हे देखील सापडल्याने पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. अनेक वर्षापासून मी बघते की शाळेत जाणाऱ्या मुलींना वेगवेगळ्या प्रकारे भीती दाखवून किंवा फूस लावून त्यांच्यावरती अत्याचार करण्याच्या घटना घडतात. नुकतीच मी नाशिकला सगळ्या उत्तर महाराष्ट्राच्या पोलीस अधीक्षकांना बोलवून घेतलं होतं आणि दोषसिद्धीचे प्रमाण वाढवण्यासाठी बैठक केली होती. उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झाली. या घटनेमध्ये चार्जशीट योग्य पद्धतीने लवकर सादर व्हावं आणि कडक कारवाई आरोपींवर झाली पाहिजे, किंबहुना अशा घटना घडू नये म्हणून मुलींच्यासाठी शालेय शिक्षण विभागाने जो कार्यक्रम हाती घेतला आहे त्याचा सुद्धा उपयोग ठिकठिकाणी झाला पाहिजे असं माझं मत आहे. आणि ताबडतोब ते निर्देश पोलीस उपाधीक्षक यांनी स्वीकारले असल्याचं विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं.
नगर जिल्ह्यातील संगमनेर परिसरामध्ये एका शालेय विद्यार्थिनीवरती भीषण अशा अत्याचाराची घटना 29 फेब्रुवारीला घडलेली होती. त्याच्यानंतर आपल्याला समाज खूप त्रास देईल या भीतीतून तिने आत्महत्या केलेली होती, परंतु काल त्या घटनेला वाचा फुटली आणि तिच्यावरती बलात्कार करून त्या सगळ्या गोष्टीच्यामध्ये त्याचे साथीदार असणारे गुन्हेगाराचे व्यक्ती हे देखील सापडले आणि पोलिसांनी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. अनेक वर्षांपासून मी बघते की शाळेत जाणाऱ्या मुलींना वेगवेगळ्या प्रकारने भीती दाखवून किंवा फूस लावून त्यांच्यावरती अत्याचार करण्याचा घटना घडत आहेत. नुकतीच मी नाशिकला सगळ्या उत्तर महाराष्ट्रातल्या SPंना बोलावून घेतलं होतं आणि दोषसिद्धीचं प्रमाण वाढवण्यासाठी बैठक केली होती. काल DYSP Shri Somnath Wakchaure यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झाली आहे. या घटनेमध्ये चार्जशीट योग्य पद्धतीने लवकर सादर व्हावं आणि कडक कारवाई आरोपींवर झाली पाहिजे, किंबहुना अशा घटना घडू नयेत म्हणून मुलींच्यासाठी शालेय शिक्षण विभागाने जो कार्यक्रम हाती घेतला आहे त्याचासुद्धा उपयोग ठिकठिकाणी झाला पाहिजे असं माझं मी मत व्यक्त केलेलं आहे आणि ताबडतोबच ते निर्देश होम DYSPनी स्वीकारलेले आहेत.